अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर जे कोणी स्वामी सेवा नवीन नवीन स्वामी सेवेत आलेलं आहे त्यास प्रत्येक स्वामी भक्तांना हीच पहिला प्रश्न राहतो की प्रत्येक देवाला आपण हात जोडून नमस्कार करतो, पण स्वामी महाराजांना मुजरा करूनच आपण नमस्कार का करतो? तर त्यामागे सुद्धा परमपूज्य मोरेदादांनी असे कारण सांगितलेले आहे की आपल्या या कलियुगामध्ये स्वामी देव हे आपले ब्रह्मांड नायक आहे. देवांचे सुद्धा 4 गट पडलेले आहे, अ ब क ड. तर स्वामी महाराज हे अ गटामध्ये येते. आपण भक्तांनी स्वामींना आपण आधिस्थान मानलेले आहे. आपले कलियुगाचे चालक मालक योगीराज, जेव्हा तुम्ही औदुंबराच्या प्रदक्षिणा घालता तेव्हा शुद्ध मनाने तुम्ही हात जोडता. हात जोडणेही योग्यच आहे, परंतु आपले ब्रह्मांड नायकाला आपण जेव्हा ते अ गटामध्ये आहे, आपण जेव्हा हात जोडू तर ते उद्धटपणाचे लक्षण वाटेल. त्या कारणानेच आपण स्वामींना मुजरा करायचा आहे. 3 वेळा मुजरा करून नाक घासायचे आहे. आपण जेव्हा नाक घासतो तर आपण आपलं शरण जावे, त्यामुळे आपण सगळं काही ब्रह्मांडाला समर्पित करत आहोत. नाक घासणे म्हणजे आपण सर्व काही ब्रह्मांड नायकाला समर्पित करत आहोत. त्यामुळे स्वामींना नाक घासून आपण स्वामींना आशीर्वाद मागा. आणि दुसरं म्हणजे स्वामींची आरती झाल्यानंतर औदुंबराला कधीही प्रदक्षिणा मारू नका, कारण हाही दर्शनाचा एक नियम आहे. रात्रीच्या वेळी औदुंबराला कधीही नमस्कार करू नका. माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.